नांदेड जिल्ह्यात पावसाने हाहाकार केला आहे. रात्रीपासून नांदेड, हिंगोली आणि यवतमाळ जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे मराठवाडा आणि विदर्भाच्या सीमेवरून वाहणाऱ्या पैनगंगा नदीला मोठा पूर आलाय. नदीने धोक्याची पातळी पार केली असून या पुराचे पाणी नांदेड जिल्ह्यातील माहूरजवळ असलेल्या पुलावरून वाहत असल्याने मराठवाडा आणि विदर्भाचा संपर्क तुटला आहे. दोन्ही बाजूनी वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. नदीकाठच्या गावांनी सतर्कता बाळगावी असे आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.
नगराध्यक्ष फिरोजभाऊ दोसानी, आपण या पूर परिस्थितीच्या.
माहूर नगरपंचायतद्वारा आम्ही गावात सर्वांना सांगितलेलं आहे, एक आवाहन केलेलं आहे की पैनगंगा नदीच्या धोक्याची पातळी वाढलेली आहे, आता पूर जाणार आहे, त्या अनुषंगाने होईल तितका प्रवास टाळा, घरात सुरक्षित राहा. आणि इथं असणाऱ्या माहूर शहरात येणाऱ्या भाविक किंवा माहूर शहरात येणाऱ्या सर्व यात्रेकरूसाठी नगरपंचायतची टीम इथं सज्ज आहे. अग्निशामक दल आणि आमचे नवनियुक्त मुख्याधिकारी चांदे साहेब यांच्या नेतृत्वात प्रशासनाची पूर्ण टीम इथं आज तुमच्या समोर दिसतच आहे. अग्निशामक गाडी आलेली आहे. माननीय तहसीलदार साहेब यांना सुद्धा फोन केलेला आहे, तेही इथं पोहोचत आहे. PI मुळे साहेब, ब्राह्मण साहेब हेही इथं पोहोचत आहे. प्रशासनाकडून संपूर्ण दक्षतेची काळजी घेईल असं निर्देश प्रशासनाने दिलेले आहे आणि प्रशासन इथं थांबणार आहे.